श्री क्षेत्र पाटोदा स्थान वंदन करतोय. पाटोद्याचे बाबा अवस्थान स्थान आपण वंदन करतोय. पटीशाळेवरील आसन स्थान आपण वंदन करतोय. पाटोद्याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे चौदा दिवसांचे वास्तव्य होते. राहिया भेटी स्थान घाली घाली गा देवा अंग उघडे हो देई जो डोळिया पारणे, असे राहिया जे ब्राह्मण होते ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची श्रीमूर्त पाहून आनंदले होते, सुखानंद त्यांना झालेला होता. असे हे स्थान आपण वंदन करतोय. हे मादने स्थान आपण वंदन करतोय पाटोदा येथील. मर्दना स्थान आपण वंदन करतोय. सोबतच बसलेली सद्भक्त मंडळी. महादाईसा श्रम निवृत्ती स्थान पाहतोय आपण, वंदन करतोय. जेव्हा भटोबास आणि महादाईसा पाडळीवरून बीडला गेले आणि बीडवरून पाटोद्याला आले होते तेव्हा ते थकले होते. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आदेशावरून भटोबासांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महादाईसांची श्रमनिवृत्ती या स्थानावर करण्यास सांगितलेले होते. असे हे स्थान आपण वंदन करतोय श्री क्षेत्र पाटोदा येथील. हे आवाराच्या पायऱ्या आहेत आणि हे सर्व नमस्कारी आहे. हे आसन स्थान आपण वंदन करतोय. आवाराच्या पायऱ्या. श्री क्षेत्र पाटोदा हे स्थान आपण वंदन केलेलं आहे मंडळी.